परभणीमधील संविधान प्रतिमेची दहा डिसेंबर रोजी विटंबना झाली, ज्यानंतर तेथील आंबेडकरी संघटनांनी पुकारलेल्या परभणी बंदाला हिंसक वळण लागून तिथे हिंसाचार उफाळून आला. त्यातच परभणी हिंसाचार प्रकरणातील पोलीस कोठडीत असलेले somnath suryvavanshi यांचा मृत्यू झाला. त्यामुळे मोठा वाद निर्माण झाला आणि या घटनेवरून विरोधी पक्ष आणि आंबेडकरी संघटनांनी हा नैसर्गिक मृत्यू नसून पोलीस कोठडीत झालेला खून आहे असं म्हणत सरकारला धारेवर धरलं. याच पार्श्वभूमीवर काँग्रेसचे खासदार व विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी थेट परभणीत जात somnath suryvavanshi यांच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलं. काय आहे परभणीमधील हिंसाचाराचं प्रकरण? somnath suryvavanshi यांच्या हत्येमागील गूढ काय आहे? जाणून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉइंटमधून. नमस्कार, मी नीरज आणि आपण पाहताय the politics. या सगळ्याची सुरुवात झाली दहा डिसेंबर रोजी परभणीमधील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यालगत असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची एका व्यक्तीकडून विटंबना करण्यात आली. त्यानंतर या घटनेच्या निषेधार्थ अकरा डिसेंबर रोजी परभणीतील आंबेडकरी संघटनांनी परभणीत बंद पुकारला. सकाळपर्यंत हा बंद शांततेत सुरू होता, मात्र या बंदाला दुपारनंतर हिंसक वळण लागलं. अनेक ठिकाणी तोडफोडीच्या घटना घडल्या, ज्याचं हिंसक लोण अधिकच पसरू लागलं. परभणीमधील पोलीस प्रशासनाने ही सर्व परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी ठिकठिकाणी लाठीमार करत तब्बल पन्नास आंदोलकांना ताब्यात घेतलं. आता ही सर्व परिस्थिती आटोक्यात येईल असं दिसत होतं, मात्र पंधरा डिसेंबर रोजी पोलीस कोठडीत अटकेत असलेल्या आंदोलकांपैकी एक somnath suryvavanshi या वकिलीचे शिक्षण घेणाऱ्या आरोपीचा संशयास्पद मृत्यू झाला. ही बातमी प्रसार माध्यमांमध्ये प्रसिद्ध देखील झाली. somnath suryvavanshi हे विमुक्त जातींमधील वडार या मागासवर्गीय समाजातील आहेत. सूर्यवंशी यांच्या जातीमुळे त्यांच्यावर अत्याचार झाल्याचं बोललं गेलं, ज्यामुळे महाराष्ट्रात एक सामाजिक वादळ उठलं. पोलीस कोठडीत पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीमुळे सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू झाल्याचे आरोप होऊ लागले. पोलिसांनी यावर दिलेलं स्पष्टीकरण असं होतं की पंधरा तारखेला सकाळी सोमनाथने छातीत कळ येत असल्याचं त्यांना सांगितलं, त्यामुळे त्याला स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तिथे त्याला मृत घोषित करण्यात आलं. मात्र सोळा डिसेंबर रोजी प्रसिद्ध झालेल्या somnath suryvavanshi यांच्या मृतदेहाच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टने मात्र एक वेगळाच वाद निर्माण केला. त्या रिपोर्टमध्ये somnath suryvavanshi यांच्या मृत्यूचं कारण हे शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज म्हणजेच अनेक जखमांमुळे मृत्यू झाल्याचं नमूद करण्यात आलंय. याचा अर्थ असा की पोलीस कोठडीत झालेल्या अमानुष मारहाणीमुळे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला असा आरोप प्रकाश आंबेडकर यांच्यापासून विविध आंबेडकरी संघटनांनी केलाय. सोबतच दंगलीनंतर परभणीच्या भीमनगर सारख्या आंबेडकरी व बौद्ध वस्त्यांमध्ये पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करत लाठीमार करून मोठ्या प्रमाणावर दलित जनतेचा अमानुष छळ झाल्याचेही आरोप केलेत. विरोधकांनी देखील सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा हार्ट अटॅकमुळे झालेला नसून पोलिसांच्या छळामुळे झाल्याचं सांगितलंय.
सोमनाथ यांच्या आई विजया सूर्यवंशी या आपल्या मुलाच्या मृत्यूबाबत बोलताना सांगतात, माझ्या मुलाला वकील व्हायचं होतं, तो इथं परीक्षा द्यायला आला होता, त्याला सुपारीचंही व्यसन नव्हतं, माझ्या बाळाला हाल हाल करून मारलं. तर त्यांचे भाऊ प्रेमनाथ सूर्यवंशी यांनी सुद्धा आपल्या भावाला तीन चार दिवस जबरदस्त मारहाण केल्यामुळे त्याचा पोलीस कोठडीत मृत्यू झाल्याचं सांगितलं. तर शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषद घेत somnath suryvavanshi हा काही सराईत गुन्हेगार नव्हता, त्याला कुठल्याही स्वरूपाची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, तो लॉचा विद्यार्थी होता. कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली निष्पाप लोकांना पोलीस बेदम मारहाण करत असताना त्या सगळ्या घटनेचं शूटिंग सोमनाथ आपल्या फोनवर करत होता, ज्याच्यामुळं पोलिसांनी त्याला देखील ताब्यात घेतलं, अमानवी मारहाण केली ज्यात त्याचा मृत्यू झाला असं सांगितलं. या प्रकरणी पोलीस निरीक्षक शरद मरे, लोकल क्राईम ब्रांचचे अधिकारी अशोक घोरबान तसेच पोलीस उपनिरीक्षक तुरणार यांची नावे समोर येत आहेत. या सबंध प्रकरणावरून राज्याच्या हिवाळी अधिवेशनात विरोधक आणि राज्यभरातील आंबेडकरी संघटना आक्रमक झालेल्या आहेत. आणि असं असतानाच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या प्रकरणाबाबत भाष्य केलंय. याबाबत ते म्हणतात की सोमनाथचा मृत्यू हा संदेहास्पद स्थितीत झालेला नसून तो श्वसनाच्या दुर्धर आजाराने ग्रस्त असल्याचं मेडिकल अहवालात नमूद केलं असल्याचं सांगितलंय. सोबतच परभणी हिंसाचार प्रकरणी न्यायालयीन चौकशी करणार असल्याचं देखील सांगितलंय. तसेच वाजवीपेक्षा जास्त बलप्रयोग करणाऱ्या पोलीस अधिकारी अशोक घेरबान यांची देखील चौकशी केली जाईल असं सांगितलं. या सगळ्या घटनाक्रमाच्या पार्श्वभूमीवर तेवीस डिसेंबर रोजी परभणीतील नवा मेंढा भागातील अण्णाभाऊ साठे नगर येथील somnath suryvavanshi यांच्या घरी जात देशाचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस खासदार rahul gandhi यांनी त्यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. सोमनाथ यांच्या कुटुंबियांनी त्यांना पोस्टमॉर्टम रिपोर्ट्स, फोटोज आणि व्हिडिओज दाखवले, ज्याच्यानंतर माध्यमांशी बोलत असताना राहुल गांधींनी थेट सरकारवर हल्ला चढवला. ते म्हणाले की somnath suryvavanshi यांची ही हत्याच असून त्यासाठी पोलीसच जबाबदार आहेत. त्याबाबतचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट, व्हिडिओ आणि फोटोज मी पाहिलेत. ही शंभर टक्के कस्टोडियल डेथ आहे. परभणीत झालेल्या घटनेच्या सर्व बाजू आता तुमच्या समोर आहेत. एकीकडे फडणवीस म्हणतायत की हा मृत्यू दुर्धर आजाराने झालाय, तर दुसरीकडे राहुल गांधी म्हणतायत हा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झालाय. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? somnath suryvavanshi यांच्या हत्येमागची सगळी सत्य पुढे आली आहेत का? आपल्या प्रतिक्रिया आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा व लाईक, शेअर, फॉलो व सबस्क्राईब करायला विसरू नका. द पॉलिटिक्सला धन्यवाद.